स्वानंदी आणि मनी विरुद्ध सुजित आणि सरपोतदार परिवार करतोय नवीन डाव. तनिषाचा हा डाव होणार का यशस्वी? नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की सुजित सगळ्यांसमोर काहीतरी नाटक करत बसलेला आहे. पायाला त्याने पट्टी सुद्धा बांधली आहे आणि त्यानंतर मनीला तिथे बोलावलं जातं. मनी सुजितला म्हणतो, काय रे, काय नाटकं लावली आहेस तू? तेव्हा सुजित म्हणतो की मी काही नाटकं करत नाही आहे, मी झोपेत असताना कोणीतरी माझ्यावर हल्ला केला. आणि तेव्हा सरपोतदार मनीला म्हणतात की तू आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जा म्हणून. तेव्हा मनी म्हणतो की ह्याची काही गरज नाही. तेव्हा सरपोतदार म्हणतात, तू आता पोलीस स्टेशनला जातोयस की पोलिसांनाच मी घरी बोलवू? त्यानंतर सरपोतदारांचं ऐकून मनी तिथून पोलीस स्टेशनला जाण्यासाठी निघून जातो. दुसरीकडे तनिषा घरातल्यांना म्हणते की हीच खूप छान वेळ आहे आपला प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी. आणि सुजित आणि तनिषा त्यांनी आखलेला नवा डाव एक्झिक्यूट करण्यासाठी स्वानंदीच्या रूममध्ये जातात. स्वानंदी सुद्धा इथे वॉर्डनबाई सोबत बाहेर जात असते, पण तिला अचानक आठवतं की तिने बाळाचं दुपटं घेतलंच नाही, म्हणून ती घरी माघारी येते. सुजित टेरेसवर उभा राहून निगराणी करत असतो. इकडे तनिषा बाळाच्या कपड्यांवर स्वानंदीच्या कपाटात काहीतरी शोधत असते आणि त्याच्या कपड्यावर ती कसलं तरी स्प्रे सुद्धा मारते, जेणेकरून बाळाला आणि स्वानंदीला त्रास होईल. आणि सुजित बघतो की स्वानंदी पुन्हा एकदा घराच्या दिशेने येते आणि हे बघून तो हैराण होतो. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की स्वानंदी आणि मनी विरोधात तनिषा आणि सरपोतदार परिवाराने जो डाव रचलेला आहे तो यशस्वी होणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.